31 ऑक्टोबर 2025ला सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीनिमित्त लासलगाव पोलीस स्टेशनच्या वतीनं सकाळी 6:30 वाजता ठेवण्यात आलेल्या एकता दौड अतिउत्साहात साजरी करण्यात आली. लासलगाव या ठिकाणी cyclist group, morning group, Lasalgaon doctor association, swimming group, पत्रकार बंधू, ग्रामपंचायत कर्मचारी, हरित सेना, लासलगावचे प्रतिष्ठित नागरिक, त्याचबरोबर महिला आणि लहान मुलांचा यामध्ये समावेश होता. सकाळी 6:30 वाजता कार्यक्रमाला सुरुवात झाली. सरदार वल्लभभाई पटेल यांच्या स्मृतीला वंदन करून दौड सुरू करण्यात आली. अखिल भारतीय ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष अशोक नाना होळकर, लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती जयदत्त होळकर, लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती डी. के. जगताप, माजी आमदार कल्याणराव पाटील, संजय पाटील, लासलगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक निरीक्षक भास्कर शिंदे आणि सर्व पोलीस कर्मचाऱ्यांनी कबूतर हवेत सोडून दौड प्रारंभ करण्यात आली आणि विंचूर रोड स्वामी रिसॉर्ट या ठिकाणी अल्पोपहार घेऊन दौड संपन्न करण्यात आली. वेद न्यूजसाठी प्रतिनिधी कैलास उपाध्ये, लासलगाव.